कापूस चौथी फवारणी हिरवा तुडतुडा नियंत्रणासाठी सॅफर पंचवीस ग्राम प्रतिपंप. हिरवा तुडतुडा आणि पांढरी माशी नियंत्रण करण्यासाठी बेस्ट ॲग्रो कंपनीचं रॉनफेन तीस मिली प्रतिपंप. थ्रिप्स नियंत्रणासाठी दोन कीटकनाशकापैकी कोणतेही एक घ्या. पोलीस दहा ग्राम प्रतिपंप किंवा लिसेंटा दहा ग्राम प्रतिपंप हे घेऊ शकता. फक्त पांढरी माशी असेल तर पांढरी माशी नियंत्रण करण्यासाठी एस एल आर पाचशे पंचवीस चाळीस मिली प्रतिपंप घेऊ शकता. पातेगळ थांबण्यासाठी चांगलं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपण टाटाचं ताकद चाळीस ग्राम प्रतिपंप हे घेऊ शकतो किंवा हारू चाळीस ग्राम प्रतिपंप हे घेऊ शकतो. जास्त प्रमाणात पाते व बोंड धरण्यासाठी चांगल्या प्रकारचं टॉनिक बेरिलॉन पंचवीस मिली प्रतिपंप हे घ्यायचं आहे. बोंडअळी नियंत्रण करण्यासाठी मेशी मेशी हे चाळीस मिली मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. कोणतेही एक कीटकनाशक घ्या, तुमच्या कपाशीची कंडिशन पाहून फवारणी घ्या शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.